नमस्कार, मी आहे धनश्री. धनश्री रांगोळीमध्ये स्वागत करते. आज आपण पाच ते पाच टिपक्यांच्या रांगोळी काढणार आहोत. दोन ते दोन टिपकेला आपल्याला क्रॉसमध्ये आजूबाजूला रेष ओढून तयार करून घ्यायचं आहे चारी बाजूला. आणि आता चारी बाजूला आपण रेष ओढून तयार करून घेतलेला आहोत. प्रत्येक रेषच्या वरच्या बाजूला आपल्याला गोल आकारच्या फुलांचे डिझाईन काढून घ्यायचं आहे. आणि आता बघू शकाल प्रत्येक बाजूचा आपला गोल आकारचे डिझाईन तयार झालेला आहे. आणि आता चारी बाजूला आपल्याला असंच प्रकारे तयार करून घ्यायचं आहे. तिन्ही बाजूला करून घ्यायचं आहे. आणि आता खालच्या बाजूला मी सोडून दिलेला आहे. आणि त्यानंतर मी ह्याच्या आतमध्ये हिरवा रंग भरून तयार करून घेत आहे. आणि आता बघू शकाल तुम्ही प्रत्येक बाजूचे मी हिरवा रंग भरून तयार करून घेत आहे. आणि चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की कळवा. चला आता प्रत्येक बाजूचा आपण हिरवा रंग भरून तयार करून घेऊया. आणि वरच्या बाजूचा आपला हिरवा रंग भरून तयार झालेला आहे. अगदी छान सुंदर दिसत आहे, बघू शकाल तुम्ही. आणि चारी बाजूला आपल्याला असंच प्रकारे रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. कमी रंग भरून तुम्ही खूप सुंदर रांगोळी काढू शकता आणि दाराबाहेर खूप सुंदर दिसतोय. आता बघू शकाल तुम्ही अगदी कमी रंग भरून तयार करून घेतलेला आहे. खूप सुंदर दिसणारी रांगोळी आहे, नाजूक रांगोळी दाराबाहेर काढण्यासाठी तुम्ही रोज काढून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि आता ही सुद्धा आपलं रंग भरून तयार झालेला आहे. आणि आता चारही फुलांच्या आतमध्ये आपण रंग भरून तयार करून घेतलेला आहोत आणि दिसायला किती सुंदर दिसत आहे आता बघू शकाल तुम्ही. आणि आता ह्याच्यानंतर मी आता प्रत्येक ह्याच्यामध्ये मी पिवळ्या रंगाचे एक टिपके ठेवत आहे. आणि आता बघू शकाल प्रत्येक रेषच्या वरच्या बाजूला पिवळ्या रंगाचे टिपके ठेवत आहे. आणि आता पूर्णपणे आपण टिपके ठेवून तयार करून घेतलेला आहोत, थोडंसं प्रेस करून घेतलेलं आहे. आणि आता ह्याच्यानंतर आपल्याला मध्ये सेंटरमध्ये तीन ते एक टिपक्याला एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. आणि आता ही बॉक्स तयार झालेला आहे. त्यानंतर प्रत्येक टिपक्याला आपल्याला जोडून एक स्वस्तिक काढून घ्यायचा आहे. आणि आता आपला एक स्वस्तिकचा आकार तयार झालेला आहे. आणि आता बघू शकाल आणि आता हे पूर्णपणे तयार झालेलं आहे. त्यानंतर मी वरच्या बाजूला तीन क्रॉसमध्ये रेष ओढून घेत आहे, खालच्या बाजूला टिपके ठेवलेला आहे. तीन टिपके ठेवून आपल्याला तीन रेष जोडून तयार करून घ्यायचा आहे. आणि आता प्रत्येक बाजूचा आपला तयार झालेला आहे. आणि ह्याच्यानंतर मध्ये सेंटरमध्ये आपल्याला एक टिपके दिसत आहे, तिथं मी चार फुलांचे पाकळ्या काढून तयार करून घेत आहे. आणि आता ही तयार झालेला आहे. त्यानंतर स्वस्तिकच्या वरच्या बाजूला क्रॉसमध्ये आजूबाजूला आपल्याला क्रॉसमध्ये रेष ओढून तयार करून घ्यायचा आहे चारी बाजूला. आणि आता ही सुद्धा आपलं तयार झालेलं आहे. दिसायला किती सुंदर दिसत आहे, बघू शकाल तुम्ही. अगदी छोटी नाजूक रांगोळी आहे. त्यानंतर मी वरच्या बाजूला पिवळ्या रंगाचे टिपके ठेवून थोडंसं प्रेस करून घेतलेलं आहे. आणि आता ह्याच्या आतमध्ये आपल्याला लाल रंगाचे टिपके ठेवून तयार करून घ्यायचं आहे. मध्ये सेंटरमध्ये सुद्धा पिवळा आणि लाल रंगाचे टिपके ठेवलेला आहे. आणि आता ही सुद्धा तयार झालेला आहे. त्यानंतर वरच्या बाजूला अगदी बारीक छोटंसं फुलांच्या पाकळ्या काढून घेत आहे. चार फुलांच्या पाकळ्या काढलेल्या आहे प्रत्येक बाजूला. आणि आता ही बाजूला सुद्धा आपण असंच प्रकारे फुलांची पाकळ्या काढून तयार करून घ्यायचं आहे. आणि आता प्रत्येक बाजूचा आपला तयार झालेला आहे. दिसायला किती सुंदर दिसत आहे आता बघू शकाल तुम्ही.
चला आता पूर्णपणे आपण तयार करून घेतलेला आहोत आणि वरच्या बाजूला मी तीन टिपके ठेवून थोडंसं प्रेस करून तयार करून घेत आहे प्रत्येक फुलांच्या पाकळ्यांच्या वरच्या बाजूला. आणि आता ही पूर्णपणे आपलं रांगोळी तयार झालेला आहे. त्यानंतर मी स्वस्तिकच्या पुढच्या बाजूला मी क्रॉसमध्ये तीन टिपके ठेवून थोडंसं प्रेस करून तयार करून घेत आहे. आणि आता चारही बाजूला असंच प्रकारे आपल्याला एक छानसं सुंदर डिझाईन तयार करून घ्यायचं आहे. पूर्णपणे आपलं ही रांगोळी तयार झालेला आहे. चला आता दुसरी रांगोळी आहे चार ते चार टिपक्यांचं, ही सुद्धा खूप सुंदर रांगोळी आहे, अगदी साधी सोपी रांगोळी आहे. चार टिपक्यांना आपल्याला एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर मध्ये दोन टिपक्यांचा एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला अगदी जवळपास आपल्याला रेष वडून आपल्याला बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. आणि आता आपल्याला बॉक्समध्ये किती रेष बसतोय तेवढा आपल्याला रेष ओढून तयार करून घ्यायचा आहे. माझी चार रेष बसलेला आहे आणि आता बघू शकाल चार बॉक्स तयार झालेला आहे. टोटल पाच रेष ओढून पाच बॉक्स तयार झालेला आहे. त्यानंतर मध्ये सेंटरमध्ये पिवळ्या रंगाचे रंग भरून घेतलेला आहे, लाल रंगाचे टिपके ठेवलेला आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला प्रत्येक टिपक्यांचं जोडून आपल्याला त्रिअँगलचे रेष ओढून घ्यायचं आहे आणि प्रत्येक टिपक्यांचं दुसऱ्या टिपक्याला आपल्याला त्रिअँगल शेपने आपल्याला रेष ओढून तयार करून घ्यायचं आहे. आणि आता ही पूर्णपणे आपण रेष ओढून तयार करून घेतलेला आहोत. आणि आता ह्याच्यानंतर ह्याच्या आतमध्ये आपल्याला अगदी बारीक रेष ओढून घ्यायचं आहे, उभी रेष आणि आडवी चार रेष ओढून घ्यायचं आहे. आपल्याला आडवी चार रेष पाहिजे, उभी आपल्याला किती बसते तेवढा रेष ओढून घ्यायचा आहे. आणि मी रेष ओढून तयार करून घेत आहे. आणि चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की कळवा. चला आता प्रत्येक बाजूचा आपण रेष उभी रेष किती बसतोय तेवढा वडून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला आडवी रेष चार मोजून वडायचा आहे. चला आता पूर्णपणे आपण ही रेष ओढून तयार करून घेऊया. जवळपास आपला रेष ओढून सुद्धा तयार झालेला आहे आणि आता शेवटचे एक उरलेला आहे ते सुद्धा आपण रेष ओढून तयार करून घेऊया. आणि चला पूर्णपणे आपला रेष ओढून तयार झालेला आहे. आणि आता ह्याच्यानंतर प्रत्येक त्रिअँगलच्या वरच्या बाजूला आपल्याला बॉक्सच्या वरच्या बाजूला एक पानाचे आकार तयार करून घ्यायचा आहे. पूर्णपणे आपल्याला टोटल आपलं सात फुलांच्या पाकळ्या काढून घेतलेल्या आहो पानाच्या आकाराने. आणि आता ही सुद्धा आपला तयार झालेला आहे. आणि त्याच्यानंतर मी वर त्याच्या आतमध्ये पिवळा आणि लाल रंगाचे रंग भरून घेत आहे. वरच्या बाजूला पिवळा रंग भरलेला आहे, खालच्या बाजूला लाल रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. पूर्णपणे आपण असंच प्रकारे रंग भरून तयार करून घेऊया. आणि इथं बघू शकाल किती सुंदर आपलं दिसत आहे. तुम्ही ही रांगोळी लक्ष्मीपूजनच्या दिवशी काढून बघा, खूप सुंदर दिसणारी रांगोळी आहे आणि अगदी साधी सोपी रांगोळी आहे. कमी टिपक्यांची रांगोळी आहे, दिसायला मोठी रांगोळी खूप सुंदर दिसतोय. आणि आता त्याच्यानंतर मी लाल रंग भरून तयार करून घेत आहे. पूर्णपणे आपण लाल रंग भरून तयार करून घेऊया. आणि तो दिसायला किती सुंदर दिसत आहे बघू शकाल तुम्ही. प्रत्येक बाजूचा आपण लाल रंग भरून तयार करून घेतलेला आहो आणि आता पूर्णपणे आपला रंग भरून तयार झालेला आहे. आणि आता त्याच्यानंतर आपल्याला प्रत्येक आपण चार रेष आडवी चार रेष ओढून घेतलेला होता, चारही रेष आपल्याला पानांच्या वरच्या बाजूला जोडून घ्यायचं आहे. म्हणूनच आपल्याला मोजून चार रेष ओढून तयार करून घ्यायचं आहे. आणि आता चारही रेष आपल्याला जोडून घ्यायचं आहे. आजूबाजूला चार चार रेष ओढून आपल्याला एक गोलाकारचे डिझाईन काढून घ्यायचं आहे. आणि आता ही सुद्धा तयार झालेला आहे. आणि आता प्रत्येक बाजूचा असंच प्रकारे आपल्याला रेष जोडून तयार करून घेऊया. आणि बघू शकाल किती सुंदर आपलं रांगोळी दिसत आहे. खूप सुंदर दिसतोय, कमी रंग भरून छान सुंदर दिसणारी रांगोळी काढून बघा, नक्की आवडेल तुम्हाला. चला आता ही चारी आपलं तयार झालेलं आहे. आणि आता ही चारी आपल्याला असंच प्रकारे आपण तयार करून घ्याय घ्यायचं आहे. टोटल आपलं सहा आठ डिझाईन झालेला आहे. मी सात म्हणलेला होता, आठ झालेला आहे. आणि आता पूर्णपणे आपण रेष ओढून जोडून घ्यायचं आहे. प्रत्येक बाजूचं आपलं हे बघू शकाल किती सुंदर दिसत आहे. आणि अशा प्रकारे रेष ओढताना खूप छान वाटतोय आपल्याला, पटकन दोन मिनिटात तयार होतोय रांगोळी. तुम्ही बघू शकाल. कन्फ्यूज होत असले तर तुम्ही एकदा वहीमध्ये काढून बघा, त्यानंतर रांगोळी तुम्ही न बघता काढू शकेल, इतकी सोपी आहे. चला आता पूर्णपणे आपण रेष ओढून जोडून तयार करून घेतलेला आहोत. पूर्णपणे आपला रांगोळी तयार झालेला आहे. आणि आता ह्याच्यानंतर आपल्याला प्रत्येक ह्याच्यावरच्या बाजूला एक टिप पांढऱ्या रंगाचे टिपके ठेवलेलं आहे. त्यानंतर आपल्याला चार अगदी बारीक फुलांच्या पाकळ्या काढून घेत आहे प्रत्येक गोलाकारच्या डिझाईनच्या वरच्या बाजूला. आणि प्रत्येक बाजूचा आपण असंच प्रकारे डिझाईन काढून तयार करून घ्यायचं आहे. आणि आता बघू शकाल ही सुद्धा आपलं तयार झालेलं आहे. आणि आता चार उरलेलं आहे, ते सुद्धा आपण करून घेऊया. आणि ते दिसायला किती सुंदर दिसत आहे बघू शकाल तुम्ही, खूप सुंदर दिसतो ही रांगोळी काढून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि ही गुरुवारच्या लक्ष्मीपूजनच्या दिवशी सुद्धा ही रांगोळी काढू शकता, खूप सुंदर दिसणारी रांगोळी आहे. चला आता ही पूर्णपणे आपण डिझाईन काढून घेतलेला आहो. आणि आता ह्याच्या आतमध्ये आपल्याला पिवळा रंगावरून तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे कोणतेही रंग घेऊ शकता. मी पिवळा रंग घेतलेला आहे. पूर्णपणे आपण पिवळा रंग भरून तयार करून घेत आहोत. आणि ही पूर्णपणे आपलं तयार झालेलं आहे. दिसायला किती सुंदर दिसत आहे बघू शकाल पिवळा रंग आपला. आणि आता पूर्णपणे आपण तयार करून घेतलेला आहोत. चला आता पूर्णपणे आपला रंग भरून तयार झालेला आहे. त्यानंतर आता प्रत्येक बॉक्समध्ये सेंटरमध्ये आपल्याला एक पिवळा रंगाच्या टिपक्या ठेवून तयार करून घ्यायचं आहे. थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे बोटाच्या सहाय्याने. आणि ही सुद्धा आपलं तयार झालेलं आहे. ह्याच्यानंतर आपल्याला लाल रंगाचे टिपके ठेवून तयार करून घ्यायचं आहे. आणि आता पिवळा आणि लाल रंगाचे टिपके ठेवून घेतलेला आहे. आणि आता वरच्या बाजूला आपल्याला एक टिपके ठेवून रेष ओढून आजूबाजूला असंच प्रकारे आपल्याला पाच टिपके ठेवून एक डिझाईन तयार करून घ्यायचं आहे प्रत्येक बाजूचं. आणि आता बघू शकाल ही सुद्धा आपलं तयार झालेलं आहे. पूर्णपणे छानसं सुंदर डिझाईन तयार झालेलं आहे. मध्ये सेंटरमध्ये रेष ओढून आपल्याला टिपके ठेवताना थोडंसं मोठी ठेवायचं आहे. त्यानंतर आजूबाजूला क्रॉसमध्ये आपल्याला थोडंसं छोटी टिपके ठेवून रेष जोडून घ्यायचं आहे. प्रत्येक पाच पाच टिपके ठेवलेला आहे प्रत्येक बाजूला. आणि आता ही पूर्णपणे आपलं डिझाईन तयार झालेलं आहे. बघू शकाल किती सुंदर छान सुरेख दिसत आहे. आणि आता आवडली का नाही नक्की सांगा. आवडले असले तर नक्की एक लाईक करा, विसरू नका. चला आता प्रत्येक बाजूचा आपण डिझाईन काढून घेतलेला आहोत. शेवटचे एक उरलेला आहे ते सुद्धा आपण पाच टिपक्या ठेवून रेष ओढून छानसं सुंदर डिझाईन काढून तयार करून घेऊया. आणि आता ही सुद्धा आपलं तयार झालेलं आहे. दिसायला किती सुंदर दिसत आहे बघू शकाल तुम्ही. नक्की काढून बघा दाराबाहेर, नक्की आवडेल. आणि चॅनलवर नवीन आला असले तर नक्की सबस्क्राईब करा. चला आता बाय बाय, thank you.